मृत्यूच्या आम्हाला. पहा तुम्ही, कधी कधी असं वाटतं की कधी मला जावं लागेल. पण एक गोष्ट सांगू, या आयुष्याच्या प्रांगणामध्ये एकच महत्वाचं आहे. आकाशात पक्षी संचार करायला शिकतो, माणूस पायावरती चालायला शिकतो. पण सांगू, आकाशात पक्षी संचार करतोय, मनुष्य पायानं चालतोय, पण मनुष्य अजून माणसासारखा जगायला शिकला नाही हो. ही खंत वाटते. हे आयुष्य तुम्हा मला एकदा मिळतं हो. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्म येत सर्व पुनर्लभ्यम शरीरम पुन्हा पुन्हा. या जगामध्ये मित्र मिळेल, धन मिळेल, संपत्ती मिळेल, पण हे आयुष्य तुम्हा आम्हाला पुन्हा एकदा मिळणार नाही सज्जनो. आणि म्हणूनच या पृथ्वी लोकावरती एकच एकमेव असं त्यागमय मूर्ती म्हणजे मातृत्व. ते कोणत्या विभागाचे असू द्यात, कोणत्या जातीचे असू द्यात, कोणत्या कुळाचे असू द्यात, पण मातृत्व नावाच्या व्यक्तीला इथं जातपात आडवी येत नाही. त्यांचं एकच, माझं बाळ मोठं व्हावं, माझी मुलं कर्तबगार व्हावी, याच्याकरता आपलं जीवन सर्वस्व अर्पण करते. सांगतो मी एक गोष्ट, मला विषयाला यायचं. तात्यासाहेब लहाने खेड्यातला मुलगा आई वडिलांच्या संस्कारानं शिक्षण घेतो. शिक्षण पूर्ण व्हायला आलं, एका मोठ्या हॉस्पिटलला ते रुजू झाले. रुजू झाल्यानंतर परिस्थिती अशी घडली गेली की थोडे दिवस निघून गेल्यानंतर त्यांना आजारानं जडलं गेलं, आजार पण वाढलं. आणि मग त्या तात्यांच्या लक्षामध्ये आलं की आपण हॉस्पिटलला कुठेतरी उपचार घेतले पाहिजेत. हे जवळच्या डॉक्टरांकडे उपचार घेण्याकरता गेले. उपचार चालू असताना तब्येतीच्या बाबतीमध्ये डॉक्टरांना त्यांनी विचारलं, का हो डॉक्टर साहेब, काय म्हणते माझी तब्येत मला साथ देत नाही, काय कारण आहे? डॉक्टर साहेबांनी सांगितलं, तात्या हे बघ, आता एक 15-20 दिवसामध्ये तुम्ही जाणार आहात तात्या. तात्यांना थोडस नाराजी झाली, मृत्यू माझ्याजवळ येतोय. डॉक्टरांनी सांगितलं एक 10-15 दिवसामध्ये तुम्ही जाणार आहात. तात्या म्हणजे ठीक आहे, आता काय तुम्ही उपचार करणारे डॉक्टर आहात, मी डॉक्टर आहे, पण मला मृत्यू येणार आहे, तुम्हाला माहिती आहे, हे मान्य आहे.
एक 15-20 दिवसामध्ये तुमचं जाणं होईल. आणि मग त्या तात्यांनी ठरवलं की आपण खेड्यापाड्यातल्या आपल्या आईला आई वडिलांकडे जाऊ, थोडे दिवस त्यांच्या सहवासात राहू. याचा अर्थ असा, <clears throat> तात्यांच्या अंतकरणामध्ये आई वडिलांच्या विषयी कृतज्ञता होते. का बरं असं घडत नाही? शहरामधनं आपण गेलो, आपला प्रपंच तिकडे थाटला गेला, मुलं मोठी झाली, पण आई बापांकडे आपण येत नाही हो. हे दुर्भाग्य आपलं आहे. अहो, या जगामध्ये पाठीवरती थाप ठेवणारा फक्त बाप आहे, आई आहे. सांगू तुम्हाला काय अपेक्षा असते हो दाना मामा. आई वडील घरी असू द्या, वयोवृद्ध असू द्या, अहो जुन्नरला जाताना आईला फक्त एक गोष्ट विचार, आई गोळ्या संपल्यात का, मी घेऊन येतो, दे इकडं. आणि येताना आपण डझनभर केळी घेऊन घरी आलो.